नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आता मोजणी इतक्या गाड्या आहे, फक्त जवळपास दहा ते पंधरा गाड्यांची आवक फक्त आता सहा वाजेच्या तुलनेत आहे मित्रांनो. नाही तर या टायमाला जवळपास दोन लाईनींच्या आवक ज्या आहे ती जवळपास पन्नास साठ गाड्यांची आवक राहायची. बघू आता सरासरी आताची काही मंडी परिस्थिती, मंडीमध्ये काही सुधार झाला का काय झाला ते जाऊन बघू. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचे अपडेट येणारे अपडेट उद्याचे ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे बघून बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आताचे सरासरी व्हरायटीनुसार प्रतवारीनुसार वीस किलोसाठीचा बाजारभाव पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. काय भाव मागितला दादा आज?
हा हा मागताय ना.
मागितला का? काय भाव मागितला?
अरे मागताय दीडशे पावणे दोनशे पर्यंत
दीडशे पावणे दोनशे पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे?
जायला पाहिजे दोनशे रुपये तरी जायला.
दोनशे तरी जायला पाहिजे.
दिली ना तुला पावती दोनशेची, जाय ना मग आता.
ठीक आहे,
पण त्या भावात खाली नाही होणार शेठ, नाही होणार.
खाली होईल, जाय पक्का.
मला माहिती नाही, इथला मंडीतला भाव वेगळा, गाड्यावरचा भाव वेगळा.
का बरं नाही होणार?
बरोबर आहे.
हा
जाय तू, होय खाली होऊन जाय.
ठीक, चालेल चला. गोल्टी काय जाते का रे?
गोल्टी काय अजून बघितली नाही.
मागची काय बदलली गोल्टी?
मागची गोल्टी एकशे एकवीस रुपये दिली.
एकशे एकवीस नाही. मग आज काय राहील? हेच जर दीडशे पावणे दोनशे मागायला लागली.
ते आता काय घेतलं तर बरोबर.
ठीक आहे, चालेल चला.
या तीसशे काय आहे चाळीस सत्तर जाळ्या
कुठला आहे माल काका? कुठला माल आहे?
चार
चार उसाचा. सांगा त्यांना भाव सांगा,
भावगण चार सांगतो ना, पण ऐकत नाही ते.
चारशेचं मार्केट नाही ना काका आता.
काय चालू आहे आता
गंज होते तेव्हा चालू आहे चांगला माल तीनशे रुपये, हा
काय भाव चालेल?
आपला? याला काय चालेल?
मीडियम दीडशे रुपये, दीडशे.
हं, दीडशे रुपये.
हम्म.
ठीक. आपली काय अपेक्षा आहे काका?
काय आम्हाला पाचशे असले तर कमीचे. आता चालू झालं तांबाट मग योगी पस्तीस
नवीन चालू आहे का प्लॉट? व्हरायटी कोणती? योगी ग्राफ्टिंग साधी.
साधे
ठीक आहे, चालेल चला. अजून तरी किती दिवस चालतील मग?
दोन महिने.
फुल चालतील अजून.
मग
भावाचं काय वाढतं?
भाव काय आता गेले भाव ना, आता काय भाव
वाढतील का नाही असं काही अंदाज वाटतो पुढं काही?
काय आता गॅरंटी आपल्या हातात नाही.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. किती तारखेला लागवड होत्या?
आणि आता हा.
सप्टेंबर मधल्या. काय भाव मागितला काका आज मीडियमला?
मागतोच नाही.
आज मागितलाच नाही मग अजून ते.
हा, उद्या रस्ता रोका करायचा आम्हाला.
हा ना, ठीक आहे, बरोबर आहे.
मग दीड रुपये नाही, हे डिझेल नाही आमचं.
दीडशे पर्यंत. ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे तरी या भावात? तरी काय भाव जायला पाहिजे? अडीचशे पर्यंत तरी जायला पाहिजे हो. ठीक आहे, तेव्हा खर्च पाणी काहीतरी निघून थोडंफार हे होईल.
हा, मग
प्लॉट आवरत आले का? चालू आहे बऱ्यापैकी अजून?
नाही, आहे ना.
अजून चालतील तरी किती दिवस चालतील अजून?
आहे ना बस.
एक महिना.
हो, मग अरे बाबा, आहे ना आता.
हं, ठीक ठीक आहे, चालेल चालेल.
आज फुटेले.
ठीक. हा नाही नाही आप मंडीची परिस्थिती मित्रांनो, जवळपास एक दोन तीन चार पाच जवळपास सात ते आठ गाड्यांची गर्दी फक्त मंडीमध्ये.
काय करा असं आपलं.
सहा वाजेचा टाईम आहे, आवक एकदम कमी. बाजारभावात थोडाफार पाच पाच दहा वीस रुपयांनी थोडाफार फरक होईल, जास्त होईल असे अपेक्षा नाही वाटत. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू काय परिस्थिती. कुठला आहे माल?
मावडी.
मावडी. काय भाव मागितला आज?
चाललंय अजून.
मागितला नाही का? काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे?
काय असेल ते लेवल लेवल धरून तर चालू पाहिजे ना.
मा बरोबर आहे. मागचा काय बदल होता मागचा?
मागचं काय आता?
काल परवा असेल ना कधी?
हा, काल नव्हतं, परवा दिवशी होतं.
काय भाव दिले होते?
साडेतीनशे.
ठीक आहे, चालेल चालेल.
लेवल पाहून.
कुठला माल दादा?
दिंडोरीचा.
दिंडोरी. काय भाव मागितला आज?
हा नाही हो, सॉरी, रेडगावचा माल आहे, नांदूर खुर्द.
रेडगावचं आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
चाळीस आहे.
क्या भाव? चार सौ. Okay sir.
Bye sir.
आपली काय अपेक्षा दादा, काय रेटने जायला पाहिजे?
आमच्या अपेक्षा आहे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे तरी खाली व्हायला पाहिजे. वरायटी दिले का दोनशे एक रुपयाची?
नाही अजून.
आपले कुठला माल आहे आपला?
हातमारीचा
हातनोरे. प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी अजून?
बऱ्यापैकी चालू आहे अजून.
अजून चालू आहे का? काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे?
जाऊ दे ना, गेलं तर काय मुख्यमंत्री होणार आहे का एवढं?
मुख्यमंत्री नाही होणार का?
मग किती कष्ट केलं तर शेती शेतीत करायची आपल्याला अपेक्षा काय नाही, तीनशे साडेतीनशे रुपयाची अपेक्षा, जास्त काय अपेक्षा.
काय अपेक्षा आहे आपली सर? ठीक, तीनशे साडेतीनशे तरी जायला पाहिजे बा.
हा, दोन नाही, एक कॅरेटची.
ठीक.
अरे एक कॅरेट नाही, दोन कॅरेटचे असले तर काय केळं येणार नाही तुला. तू फक्त इकडून पावती लिहून देतो, तिकडे जाऊन सीताफळ येते आहे. हे चांगलं माहिती आहे आम्हाला.
पॉलिसीची का पिंपळावाची?
हा,
ठीक आहे, चालेल चला.
दुसरं काय, बाकीचं काय पॉलिसी आहे, तीच पॉलिसी.
कुठला माल दादा? चारोशाचा. काय भाव मागितला आज?
आता
आता आले का? काय अपेक्षा आहे आपली? चार पर्यंत जायला पाहिजे. नवीन एक प्लॉट. ठीक आहे, चालेल.
ते जुने झाले आता, ते म्हातारे झाले.
ओके. व्हरायटी कोणती दादा? ग्राफ्टिंग. चालेल चला. काय मंडी भाऊ बोला.
दीड दीड दीडशे रुपये मागू राहिले, पाचशेची मंडी आहे, दीडशे रुपये मागू राहिला यायला ना.
हां
समोर विका ना म्हणा.
हा, शक ब- बदल्याच्या माळा घालावं लागते त्यांना.
समोर विकू नाही राहिलं. पन्नास रुपये घाटा होऊ राहिला.
हा, पन्नास नाही, यांना पाचशे
हे आमचे पुतणे
हां
रुपये जरी ते झाले नाही का
पुतणे पुतणे चुलते, हे चालू आहे मजाक मस्ती.
हां हां हां.
काय माझ्या.
मित्रांनो, गण मंडीतील गर्दी बघू शकता तुम्ही. जवळपास गाड्यांची आवक कमी, त्याच्यामुळे प्रत्येक गाडीपाशी व्यापाऱ्यांची आहे. पण बाजारभाव काय असे पाहिजे तेवढे अपेक्षित बाजारभाव वाढले नाही. बघू, सरासरी चालू आहे तरी तीनशे सव्वा तीनशे पर्यंत सुपर माल आले एकदम. बाकी चालू आहे दीडशे पासून अडीचशे रुपयेपर्यंत.